सोलापूरच्या डीसीपी डॉक्टर दिपाली काळे यांना बालस्नेही पुरस्कार 2024 जाहीर. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगातर्फे आयोजित बालस्नेही पुरस्कार 2024 या पुरस्काराकरिता डॉक्टर दिपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, सोलापूर शहर यांना उत्कृष्ट पोलीस उपायुक्त म्हणून जाहीर झाला आहे. तसेच महादेव राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष, सोलापूर शहर यांना बालस्नेही पुरस्कार 2024 उत्कृष्ट पोलीस निरीक्षक या प्रकारात गुन्हे शाखा, सोलापूर शहर विभागातून जाहीर झाला आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार, सोलापूर शहर यांच्या नेतृत्वाखाली बालकांच्या संरक्षणार्थ केलेल्या कारवाईबद्दल महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग, महाराष्ट्र शासन यांनी दखल घेऊन हा पुरस्कार जाहीर केला आहे. सदर पुरस्कार सोहळा यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉइंट, मुंबई येथे दिनांक 3/3/2025 रोजी दुपारी 1 वाजता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, राज्यमंत्री योगेश कदम, राज्यमंत्री मेघना बार्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे.
दिले. Satyavijay news.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.